पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मिरज हायस्कूल शाळेला मंजूर झालेल्या डॉ APJ Abdul Kalam Science Technology Invention Centre आणि स्कूल बस प्रदान सोहळा संपन्न. महापालिका कॉमन सर्व्हिसेस सेंटर उद्घाटन करून महिलांना रोजगार संधी उपलब्ध करून दिली आहे. मिरज हायस्कूल मिरज शाळेत अटल लॅबसोबत आता राज्य शासनाचा भारतरत्न APJ Abdul Kalam Science Technology Invention Centre मंजूर झाले असून आज या सायन्स टेक्नॉलॉजी इन्व्हेन्शन सेंटरचा उद्घाटन सोहळा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. मिरज हायस्कूल शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबत आता टेक्नॉलॉजी इन्व्हेन्शन धडेही मिळत असल्याने मुलांना उज्ज्वल भविष्य घडवण्याची मदत होणार आहे. आज उद्घाटन समयी महापालिका आयुक्त सुनील पवार, मिरज हायस्कूल शाळेच्या प्रशासिका उपायुक्त स्मृती पाटील, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, इद्रिसभाई नायकवाडी शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा समितीचे पालक सदस्य उपस्थित होते. नवी स्कूल बस मिरज हायस्कूल शाळेला मंजूर झाली असून या स्कूल बसची किल्ली पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नवज्योत शहर स्तरीय संघ संस्थेअंतर्गत कॉमन सर्व्हिसेस सेंटर सुरू करण्यात आले असून या महापालिका कॉमन सर्व्हिसेस सेंटर उद्घाटन सोहळा संपन्न झाला. दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत मिरज शहर उपजीविका केंद्र, नवज्योत शहर स्तरीय संघ संस्था एकाच छताखाली शासकीय योजनेचा लाभ या सेंटरमध्ये उपलब्ध करण्यात आले आहे. महिलांना रोजगार संधी उपलब्ध करून दिल्याने पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी महापालिका प्रशासनाचं कौतुक केलं आहे.
त्या मिरज शहरामध्ये मिरज हायस्कूल मिरज इथं आम्ही एक टेक्निकल लॅब आम्ही त्याचं उद्घाटन केलं. त्याचा उद्देश असा आहे की मुलांना आपल्या घरची कामं घरती करता यावी. आता बल्ब गेला तर इलेक्ट्रिशियनला बोलवा, खुर्चीचा पाय स्क्रू निघाला तर पुन्हा कार्पेंटरला बोलवा, किंवा अशा गोष्टी आहेत त्या मुलांना घरीच करता याव्या. त्यांना टूल टॅकलची माहिती व्हावी, हातोडा काय आहे, स्क्रूड्रायव्हर काय आहे, ड्रिल मशीन काय आहे, ह्या गोष्टीचा त्यांना अनुभव व्हावा. ह्यासाठी एक लॅब, उत्कृष्ट लॅब अशी मिरज हायस्कूल मिरजला आमचे सरांनी ते आम्हाला दाखवले. आम्ही सगळ्यांनी ते उद्घाटन त्याचं केलं आणि त्याला तो चांगला उपयोग मुलांसाठी एक टेक्निकल म्हणून मुलांसाठी उपयोग पडेल आणि त्यांचं नॉलेज वाढेल. आणि जी मुलं 10वीनंतर ITI करतात तीच मुलं आत्ता शिकत आहेत, त्यामुळे निश्चित त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल आणि त्याच्या घरासाठी आणि त्याच्या उद्योगासाठी पुढे त्याला सहकार्य मिळेल. त्या दृष्टीने ते लॅबचं एक उद्घाटन झालं. आता आम्ही महानगरपालिकेच्या आमच्या मार्केटमध्ये आम्ही इथं आलेलो आहे. इथं एक कॉमन सर्व्हिसेस सेंटर इथं उघडलेलं आहे महानगरपालिकेनं. त्यामध्ये सगळ्या गोष्टी, हे बचत गटाचा एक ग्रुप आहे, त्या बचत गटाच्या ग्रुपला हे दिलेलं आहे आणि त्यामध्ये सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत. त्यामुळे आधार कार्डपासून ते मतदान नोंदणीपासून ते बाकी सगळ्या फॅसिलिटीज, बाकी सगळ्या स्कीम, सगळ्या जे केंद्राच्या स्कीम मोदी साहेबांनी दिल्या असतील किंवा महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री दिले असतील, त्या स्कीम सगळ्या स्कीमसाठी जे प्रस्ताव आपल्याला तयार करायचे आहेत त्या ह्या लॅबमध्ये आपण तयार करायच्या आहेत आणि महिलांनी त्याचा फायदा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपले छोटे छोटे उद्योग, पोट उद्योग, आपण शेती करतो पण त्याला पूरक उद्योग म्हणून आपण काहीतरी कामधंदा करावा ह्या दृष्टिकोनातून हे उद्योग आपल्याला दिले आहेत, तर त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा एवढीच मी महिलांच्या दिनाच्या निमित्तानं मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.